आणि मग त्यांनी काय कामं केली काय नाही या गोष्टीचा सुद्धा तुम्ही विचार करा. आज ते बी उमेदवार घेऊन तुमच्या पुढे येणार आहे तिथं की मी असं केलंय, मी तसं केलंय. तर मित्रांनो, मला मुद्दाम म्हणून सांगायचंय, ज्या वेळेस आठ तास लाईट तिकडं होती इंदापूर भागामध्ये, तुम्हाला माहित आहे का? आणि आपल्या तालुक्यात किती होती? सहा तास. सहाची सहाची तुम्हाला सांगतो मी आठ तास करायला लावली भांडून. हा
दोन तासात आणली आबा. मुंडे साहेब असताना दोनच तास आणली लाईट.
नाही, मुंडे मुंडे साहेबाच्या टायमाला ती वेगळा विषय पाठीमागचा, पण ह्या आमदाराच्या तुम्हाला सांगतो काळामध्ये, पाठीमागच्या आमदाराच्या काळामध्ये <clears throat> सहा तास आपल्याला, आठ तास तिकडं. मी आमदार नसताना सुद्धा <clears throat> सहाची आठ करून घेतली. का तर आम्ही आमचे नाव तुमच्याबरोबर जोडलेले, त्यांचे नाही, त्यांना घेणं देणं नाही. काय ते तुम्हाला सांगतो, सगळा माढा तालुका खाऊन, कारखाना खाऊन तुम्हाला सांगतो इथं ढेकरा यायला आल्यात. चेष्टा नाही सांगित, माझं काही ते बांधकरी नाहीत. त्यांनी काय काय उद्योग केले ते तुम्हाला सांगतो, खाजगीत सांगितल्यावर तुम्ही म्हणताल याला काही पंचायत आहे. आणि आता ही <clears throat> मतं मागायला येणार, हे तुम्हाला सांगतो चपल्या उचलणारा तुम्हाला सांगतो त्याचं उद उद करणार. मग ह्या गोष्टी तुम्ही कुठपर्यंत सहन करणार आहे? तुमचं ऊस नेलं म्हणजे तुम्हाला सांगतो काय फुकट नेतात काय? त्यांचा काय तुम्हाला सांगतो फायदा होतो का नाही तुमच्या ऊसात? हे मी तुमचा ऊस नेणार नाही, मी आमकं करेल तमकं करेल. ढिगाने कारखाना झाला मित्रांनो, भिवू नका, एवढं लक्षात घ्या. बोलण्यासारखं खूप आहे, पण बोलण्याची गरज नाही. अनेकांनी सगळ्यांनी चांगले तुम्हाला सांगतो इथं विचार व्यक्त व्यक्त केलेले आहेत. तुमच्या लेवलला तुम्ही गटामध्ये बसून जर तीन उमेदवार आम्हाला दिले तर अतिशय तुम्हाला सांगतो चांगलं होईल. काय आम्ही निवडलं की आबाने हीच घेतला तीच घेतला, पुन्हा असं बी होईल. त्याच्यामुळं भाऊ तुमची टीम तयार करा आणि तुमचं तीन उमेदवार आम्हाला द्या. हा तसा प्रयत्न करा, एवढीच आपल्याला विनंती विनंती करणार आहे. तुम्ही एवढ्या काम कामाचे दिवस असताना सुद्धा उपस्थित राहिला, आमचे सर्वांचे विचार व्यक्त विचार ऐकले, त्याबद्दल त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि भविष्य काळामध्ये सगळ्यांनी पुढं आपल्याला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून चांगलं काम करण्यासाठी आपल्या हा
ती तीन कामं
कसली? हा केतूर नमाज पठण जागेसाठी कंपाऊंड, कीर्तेश्वर सभा मंडप केतूर. आता मीच म्हणलोय तेव्हा लिहून दिलंय.
बरे, डिक्लेअर करा ना.
नाही नाही मी द्यायचं म्हणल्यावर त्यांनी दिलं या.
सगळ्यांना दिले.
हा आणि व्यापारी पेठ व्यापारी पेठेतला रस्ता, आता ही रस्ता तुम्हाला सांगतो डांबरी डांबरी करा करायचा का ही कॉन्क्रिटीकरण, किती खर्च येऊ शकतो त्याला?
गावांतर्गत रस्ता आहे, आहे का नाही?
हा
गावांतर्गत आहे.
ठीक आहे, पण मग तिकडे तिकडे गेलं नाही पाहिजे. देतो तीस लाख. आहे का तयारी बघा गावाची. तीस लाख देतो, पण हिथलं मध्ये एक सुद्धा इकडे तिकडे गेलं नाही पाहिजे. हा अहो ऐका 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 ऐका, थांबा थांबा थांबा, ऐका की वरच्या आले पण तर न्यायचंच नाही. मग आले चालेल का तसं केल्यावर? त्यांना बी सामावून घ्या, म्हणजे आपला मार्ग मोकळा होईल सगळ्यांचा. काय अरे म्हणूनच आमदार झाले बाबा, मी कुठं नाही म्हणतो. तुम्ही सगळे माझ्या पाठीमागे म्हणून मी <clears throat> झालोय आमदार, तुमच्या आशीर्वादाने झालोय. मी पहिल्यांदाच म्हणलेलो आहे. तिथं तुम्हाला सांगतो, आता मला सांगितलं इथं तिथं काहीतरी मला वाटतं चढाच्या ठिकाणी हे करायचं आहे, कॉन्क्रिटीकरण करायचं आहे. तीनशे का साडे साडेतीनशे मीटर. हा लवकरात लवकर जसा तुम्हाला तो निधी येईल त्या पद्धतीने आपण करू. ठीक आहे. मग अधिक न बोलता अधिक न वेळ घेता पुढील कार्यक्रमाची परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.